संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आणि talegaonचे नगरसेवक bapu bhegde यांच्यावर खुनी हल्ल्याचा कट रचण्याच्या निषेधार्थ talegaon शहरात बंद पाळण्यात आला होता. talegaon शहर विकास समितीच्या वतीने मूक मोर्चा काढून बंद पाळण्यात आला. शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. bapu bhegde यांच्यावर खुनी हल्ला करण्याचा कट काही दिवसापूर्वी उघडकीस आला. या प्रकरणी बारा जणांना अटक करण्यात आली. talegaon विकास शहर समितीच्या वतीने जिजामाता चौकापासून बाजारपेठ मार्गे मारुती मंदिर चौकापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. मारुती मंदिर चौकात मोर्चाचा समारोप करण्यात आला. येथे निषेध सभा घेण्यात आली. प्रास्ताविक बाबूलाल नालबंद यांनी केलं. मुस्लिम समाजाने चौकशीची मागणी यावेळी केली. शहर विकास समिती अध्यक्ष बबनराव भेगडे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष यादवेंद्र खळदे, नगराध्यक्ष शालिनी खळदे, उपनगराध्यक्ष गणेश खांडगे, व्यापारी संघटनेचे दिनेश शाह यांनीही चौकशीची मागणी केली. पोलिसांनी वेळीच लक्ष घालून कारवाई केल्याबद्दल धन्यवाद देण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पानसरे यांना निवेदन देण्यात आले. bapu bhegde यांच्या खुनाच्या कटाचे निपक्षपातीपणे चौकशीचे आश्वासन पानसरे यांनी दिले. talegaon शहर विकास समितीचे अध्यक्ष बबनराव भेगडे यांची स्वाक्षरी असलेले निवेदन पोलीस अधीक्षक जय जाधव यांनाही देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की डिसेंबर महिन्यात नगर परिषदेची निवडणूक आहे, त्यामुळे कटातील मुख्य सूत्रधार शोधणे गरजेचं आहे आणि त्याची नार्को टेस्ट करावी अशी मागणीही केली आहे.